आपण कालची नाशिकची काय निश्चय सभा, निर्धार सभा, काय मेळावा आपण बघितला तर आपल्याकडे जे आहे ते टिकवण्यासाठी तो झालेला निर्धार मेळावा किंवा निश्चय मेळावा आहे. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा अर्थ काय? आर्टिफिशियल सगळ्या गोष्टी करायचं. बाळासाहेब हयात असताना बाळासाहेबांनी एक वाक्य वापरलं होतं की शिवसेना काँग्रेसबरोबर जाईल तरी माझ्या शिवसेनेचं मी दुकान बंद करेन. आम्हाला खरं हे काल ऐकायचं होतं की बाळासाहेबांचा विचारांचा वारसा जर पुढे न्यायचा असेल तर ते काँग्रेसच्या मांडीवर जाऊन जे बसलेले आहेत त्या काँग्रेसला आम्ही सोडलं, हा विचाराचा निर्धार काल होईल असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारा साहेबांच्या आवाजामध्ये भाषण झालं आणि एक कलमी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका झाली, देवेंद्रजींवर टीका झाली, नरेंद्र मोदी साहेबांवर टीका झाली. मला असं वाटतं की अनैसर्गिक करून, जसं अनैसर्गिक काँग्रेसबरोबर युती झाली तसं अनैसर्गिक भाषण दाखवून काही महाराष्ट्राच्या जनतेवर परिणाम होणार नाही. ज्यांच्या मनामध्ये वंदनीय बाळासाहेबांची प्रतिमा आहे ती पुढे नेण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि त्याच्यामध्ये 80 जागा लढून 60 ठिकाणी आम्ही जिंकलोय. त्याच्यामुळे आम्ही शिक्कामोर्तब करून दाखवलंय की वंदनीय बाळासाहेबांचा विचार नेणारी शिवसेना ही धनुष्यबाणाची आहे आणि त्याचं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब करतात. याचं उत्तर मी दिलं ना की असलेली संघटना टिकवणं, असलेले आमदार स्वतःकडे काहीतरी मॉरल सपोर्ट देऊन थांबवणं, ह्याच्यासाठी केलेला तो निर्धार मेळावा होता. तुम्हाला कालच्या निर्धार मेळाव्यातनं दोन गोष्टी आठवल्या असतील की ज्या दोन लोकांवर संशय आहे, ज्या दोन लोकांवर संशय आहे की पक्ष सोडून जाऊ शकतात, त्यांची प्रामुख्याने नावं एक AIच्या भाषणामध्ये होतं आणि एक UBTच्या पक्षप्रमुखांच्या भाषणामध्ये होतं. शिवसेना UBTच्या पक्षप्रमुखांच्या भाषणामध्ये पहिलं जे नाव होतं ते चंद्रकांत खैरेंचं होतं आणि AIमध्ये बबनराव घोलपांचं होतं. त्याच्यामुळे ज्यांचा विश्वास व्यासपीठावरच बसलेल्या लोकांमध्ये नाही, कॉन्फिडन्स नाही, त्यांनी दुसऱ्या पक्षाला का टीका करावी, त्यांनी त्यांचा पक्ष वाढवावा. परवा मला कोणीतरी विचारलं ते Ratnagiri मध्ये येणार आहेत, कोकणामध्ये येणार, आम्ही त्यांचं स्वागत केलं कारण ती लोकशाहीतला एक भाग आहे. पण कालचा एक अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की जे विचारानं खचलेले आहेत, जे मानसिकतेनं खचलेले आहेत, जे मतानं खचलेले आहेत, त्यांचं व्यासपीठ पण काल खचलं, तुम्ही बघितलं असेल. म्हणजे सुदैवानं आदित्यजींचं भाषण चालू असताना ते व्यासपीठ जे खचलं त्याच्यामुळे त्यांना गळच खचलेलं आहे. त्याच्यामुळे उगाचच तुम्ही एकनाथ शिंदेंवर टीका करू नका, हे आता नियतीचं म्हणणं पडलेलं आहे. या संदर्भामध्ये मराठी भाषेचा मंत्री म्हणून येत्या 8 ते 10 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची आणि पोलीस अधीक्षकांची मी माझ्या स्तरावर बैठक लावतो. याचं कारण असं आहे की शासनानं ऑलरेडी याच्यावर समिती गठीत केलेली आहे. जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष आहेत, पोलीस अधीक्षक त्याच्यामध्ये आहेत, नगरपालिका असेल तर सीओ त्याच्यामध्ये आहे, जिल्हा परिषदेचे सीओ त्याच्यामध्ये आहे. असा प्रसंग झाला तर त्यांनी सुमोटो त्याच्यामध्ये लक्ष घातला पाहिजे. आणि आपल्याला सगळ्या भाषांबद्दल आदर आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढ्या भाषा बोलल्या जातात त्या सगळ्या भाषांबद्दल आदर आहे. पण याचा अर्थ माझी जी मातृभाषा आहे, माझी जी राजभाषा आहे, याच्यावर जर कोण अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत असेल, त्याचा बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल, तर त्याच्यावर देखील कारवाई करण्याच्या कडक सूचना या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मी स्वतः भाषेचा मंत्री म्हणून दिलेला आहे.